नमस्कार मित्रांनो, मी Sachin. आज तुम्हाला मी जपानी कन्व्हिनियन्स स्टोअरमध्ये जे सकाळी आपण स्नॅक्स वगैरे नाश्ता वगैरे करतो ना, ते त्याचे हेल्दी ऑप्शन्स कसे असतात ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर हे जे असतात ना, हे ह्याला ओनिगिरी असं म्हणतात आणि हे हे जे हिरवं दिसतंय हे सीवीड्स असतात, म्हणजे समुद्राखाली एक वनस्पती असते ते असतात आणि कुरकुरीत असतात. आणि हे एकदम म्हणजे हे जे एनर्जी, ह्याला एनर्जी पॅकच असं आपण म्हणू शकतो. एकदम छोटे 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 असतात ते आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फिश असतात किंवा फिश म्हणजे ट्युना किंवा साल्मन किंवा प्लम पण असतं. असे वेगवेगळे वेगवेगळे वनस्पती असतात. आणि हा एक जपानी लोकांसाठी काय म्हणतात, एक छोटा एनर्जी डोसच असतो हा सकाळी सकाळी एकदम. इथे अशा वेगवेगळ्या प्रकारचे पण असतात, काही काही फक्त भात पण असतात इथे असे. आणि हे सगळं म्हणजे काय म्हणतो आपण, जपानी लोकांचं काही काही जे हेल्दी खाणं जे म्हणतात ना, तर हेल्दी खाणं त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की किती वेगवेगळ्या प्रकारचे हे भात आणि त्याचे म्हणजे पौष्टिक असतात हे. याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या वनस्पती, भाज्या वगैरे असतात आणि हे एकदम बेस्ट खाणं असतं. आणि सकाळी सकाळी प्रत्येक म्हणजे बऱ्यापैकी 90% जपानी लोक हेच खातात. आणि हे पण हे वेगवेगळे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, पण सगळे हेल्दी हेल्दी ऑप्शन्स असतात खाण्याचे. हे सॅलड वगैरे झालं किंवा हे सँडविचेस झालं किंवा हे असे चिकन, हे फक्त गरम करायचे काही जर समजा तुम्हाला चिकन वगैरे तुम्ही खात असाल तर. आणि हे सॅलड असे म्हणजे एका मॉलमध्ये आपण असं जर आपल्या भाषेमध्ये सांगायचं तर फोडणीचा भात किंवा त्या तसे पदार्थ किंवा चपात्यांचा नाही का तो भुगा नंतर हे करतात, तसं जर असं असेल तर, असं असलं तर कसं असू शकेल, हे असं चित्र आहे. आणि हे जपानी ह्याच्यातनं काय होतं की पारंपरिक तुमचे जे तांदूळ वगैरे पिकवणारे शेतकरी असतात त्यांना पण भरपूर मदत होते आणि तुमचं ट्रॅडिशन पण टिकून राहतं आणि हेल्दी पण होतात ऑप्शन्स. तर हे असे ऑप्शन्स आहेत Japan मध्ये.